एकच राहिली साहेबांची, त्यांना परिषदेत जायचं आहे. लक्षवेधी क्रमांक 11, सीमाताई.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, जिल्ह्याची मदर इंडस्ट्री म्हणून ओळखली जाणारी नाशिक ही इंडस्ट्री आहे. नाशिकमध्ये माझ्या मतदारसंघात
कडू साहेब नाही आहेत. हा हा ताई.
नाशिकमध्ये माझ्या मतदारसंघात MIDC आहे आणि सातपूर आणि अंबडमध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहत आहेत. जवळपास या 11 मोठ्या कंपन्या आहेत ज्याचे 176 तुकडे करून शासकीय धोरणाचा आधार घेऊन बेफामपणे हा सर्व गैरव्यवहार केलेला आहे. अध्यक्ष महोदय, जवळपास 30 ते 50 हजार स्क्वेअर मीटरने जो प्लॉट दिला जातो तो शासकीय त्याचा दर हा फक्त 4 ते 5 हजार आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून त्यांनी ते मोठ्या दराने विकून तिथे गैरव्यवहार केलेला आहे. नागरिकांची, आमच्या नाशिकमधील नागरिकांची नेहमी मागणी राहिलेली आहे की आपण तिथे मोठी इंडस्ट्री आणावी, पण जर छोटे तुकडे करून जर जागा विकली तर तिथे मोठी इंडस्ट्री कशी येणार, कारण जागा शिल्लक ठेवलेल्या नाही. त्यामुळे या मोठ्या कंपन्या अपेक्षित असताना ते न होता प्लॉटिंग करून त्याची विक्री केलेली जात आहे आणि त्याच्यासाठी अध्यक्ष महोदय एक रॅकेट हे सक्रिय झालेलं आहे. आपल्या MIDC मध्ये हे रॅकेट आहे आणि ते या पद्धतीचे उद्योग करतायत. आर्थिक अडचणीत उद्योगाचा शोध घेऊन शासकीय दराप्रमाणे भूखंड ताब्यात घेतला जातो आणि त्यानंतर भूखंडाची जादा दराने विक्री केली जाते. माझे या निमित्ताने आपल्याला विचारणं आहे, कारण तिथे अनेक कंपन्या देखील बंद आहेत. जवळपास 14 ते 15 या आता कागदोपत्री आहेत, या कंपन्या बंद पडलेल्या होत्या. त्या कंपन्या बंद पडल्यानंतर त्या कंपन्यांचे त्या कंपन्याच्या जागांचे छोटे तुकडे केलेले आहे आणि कुठलंही त्याचं एक धोरण नाहीये, शासकीय धोरण नाहीये की त्याचे हस्तांतरण कसं करणं, हे प्रकार त्यामुळे होत आहेत.
सहा नाही.
मला असं वाटतं आपण या शासनाच्या माध्यमातून काही धोरण आणणार का की ज्या बंद पडलेल्या ज्या जागा आहेत त्यांच्याबद्दल, आणि जे हे प्रक्रिया करत आहेत MIDCतले त्यांच्यावर आपण काही निर्बंध आणणार आहेत का, त्यांच्यावर काही कारवाई करणार आहेत? कारण हा नाशिकमध्ये खूप मोठा इश्यू आहे सध्या आणि प्रचंड प्रमाणात इथे आता ही जागा विक्री सुरू आहे. मला आपलं उत्तर अपेक्षित आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी MIDCच्या बाबतीतला अंबडचा जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, धोरण नाही अशातला भाग नाही, धोरण आहे. MIDCच्या परिपत्रक 25/6/2014 अन्वये आपण हे MMC घेऊन म्हणजे मायनर मॉडिफिकेशन करून कमिटी समोर जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करतो. परंतु सन्मान्य सदस्यांनी मला जर काही प्रकरणं दिली की जी नियमबाह्य आहेत तर त्याची नक्की चौकशी करू आणि चौकशीमध्ये जर निष्पन्न झालं तर संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करू.
कांदे साहेब.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 16.
16.
सॉरी, 11, 11, Sorry sorry.
11. 11 11 11.
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न जो